ज्वारीचा डोसा, रव्याचा डोसा असे प्रत्येक डोसे आपण टेस्ट केले आहे, पण तुम्ही कधी नाचणीचा डोसा ट्राय केलाय का? बनवायला खूप सोपा आणि महत्त्वाचा म्हणजे ग्लुटन फ्री तर आहेतच, सोबतच यामध्ये ना आपण सुपर मिलेट म्हणजे नाचणी वापरलेली आहे, त्यामुळे हा आपल्या हेल्थसाठी खूपच फायदेशीर आहे. कधीतरी आपल्याला लाईट वेट कुरकुरीत खाण्याचा मूड होतो, त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. पौष्टिक तर आहेच, सोबत बनवायलाही खूप सोपा आहे. सोबतच एक चटणीची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आवडलीच तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा डोसा बनवण्यासाठी मी इथं अर्धा कप इतपत नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना हलकंसं भुरभुरं असतं, त्यामुळे यामध्ये आपण बाइंडिंगसाठी अगदी एक चमचा इतपत बारीक रवा घालूया. रवा घातल्यामुळे काय होईल, याला आहे ना एक बाइंडिंग येईल आणि आपला डोसा आहे ना बनवताना खूप जास्त असे तुकडे पडणार नाही आणि खायला पण कुरकुरीत लागेल. म्हणून खूप जास्त नाही, फक्त एक चमचा इथे आपण बारीक रवा घातलेला आहे. आता दोन्ही जिन्नस छान अशी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचा एक बॅटर तयार करून घेऊया. पाण्याचं प्रमाण किती लागेल हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता नाचणीचं पीठ घेताना आहे ना फ्रेश नाचणीचं पीठ इथे आपल्याला वापरायचं आहे. जुनं जर घेतलं किंवा खूप दिवसाचं नाचणीचं पीठ जर तुम्ही वापरलं तर ते खायला आहे ना हलकंसं कडसर लागू शकतं, त्यामुळे फ्रेश दळलेलं पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. तर इथे बघू शकतात, आधी मी अर्धा कप पाणी घातलं होतं आणि त्यानंतर इथे मी एक कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. टोटल मी इथं अर्धा कप नाचणीच्या पिठासाठी दीड कप पाणी येथे वापरलेलं आहे. हा डोसा आपण खूप जास्त जाळीदार कुरकुरीत बनवणार आहोत, म्हणून याचं जे बॅटर आहे ते खूप मस्त असं पातळ असतं, असं वॉटरी कन्सिस्टन्सीमध्ये असतं. याची कन्सिस्टन्सी जर तुम्ही यापेक्षा थिक ठेवली ना तर तुमचे जे डोसे आहेत ना ते कुरकुरीत ऐवजी सॉफ्ट बनतील. त्यामुळे ना याचं बॅटर काही अशा प्रकारे आपल्याला रनी ठेवायचं आहे. आता हे बॅटर आहे ना आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूया, तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी इथं मी थोडीशी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक सुद्धा करू शकतात. सोबतच इथे मी दोन टेबलस्पून भाजके डाळवं घेतलेले आहे, यामुळे आपली जी चटणी आहे ती खूप खमंग बनते. सोबतच यामध्ये मी चार टेबलस्पून भाजलेल्या दाण्यांचा कूट घालत आहे. तुमच्याकडे भाजलेले दाणे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. माझ्याकडे दाण्यांचा कूट अवेलेबल होता म्हणून मी तो इथे वापरलेला आहे. सोबतच यामध्ये आपण दोन टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट ॲड करूया. यामुळे ना आपली जी चटणी आहे ना ती खूप मस्त क्रीमी बनते. या ठिकाणी तुम्ही ना नारळाचे काप करून सुद्धा घालू शकतात किंवा तुमच्याकडे ओला नारळ असेल ना तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. त्यामुळे तर आपली चटणी खूपच अशी क्रीमी बनते. आता हे मी विसरले होते, पण यामध्ये ना आपल्याला अजून जिन्नस घालायची आहे. जसं की इथे ना चटपटीत बनण्यासाठी ना अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड करायचा आहे. यामुळे काय होईल, आपली जी चटणी आहे ना ती मस्त अशी चटपटीत चवीची बनते.
सोबतच यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतपत साखर घालूया, जेणेकरून जो काही आंबट आपण यामध्ये घातलेला आहे लिंबू, त्याचा जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित बॅलन्स होईल. सोबतच चवीनुसार मीठ घालूया आणि पाव कप यामध्ये पाणी घालून आपल्याला ही हलकीशी जाडसर इतपत दळून घ्यायची आहे. तर ही जी चटणी आहे ना ही खूप जास्त अशी पातळ राहत नाही, कारण की डोसा हा खूप जास्त पातळ आणि जाळीदार असतो, त्यामुळे चटणीची कन्सिस्टन्सी आपल्याला मध्यम घट्टसर अशी ठेवायची आहे. तर इथे ना मी चटणी दळून घेतलेली आहे, बघू शकतात. थोडंसं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी मी काही अशा प्रकारे करून घेतलेली आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्ट सुद्धा नाही. आता ही चटणी तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकतात, पण याला अजून खमंग बनवण्यासाठी यावरती आपण एक तडका लावूया. तर तडक्यासाठी इथं मी एक टेबलस्पून तेल घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि दोन तीन लाल मिरच्या यामध्ये घालून हा कडकडीत गरम तडका आपण या चटणीवर घालूया. आणि बघू शकता तयार झाली आहे आपली मस्त चटपटीत चवीची खमंग अशी चटणी. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस आरामात एन्जॉय करू शकतात. तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी टिफिनला द्यायचं असेल ना, आदल्या दिवशी सुद्धा तुम्ही हे बनवून ठेवू शकतात. चटणी तयार आहे, लगेचच गरमागरम डोसे बनवून घेऊया. तर इथे बघू शकतात नाचणीचं पीठ अगदी तळाशी जाऊन बसतं, म्हणून हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता आहे ना नाचणीचं पीठ आहे ना हलकंसं फुगल्यासारखं होतं आणि यामध्ये ना आपण रवा घातलेला आहे, म्हणून याची कन्सिस्टन्सी थोडीशी अशी घट्टसर झालेली आहे. आपल्याला असं काही हे पीठ ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. लक्षात घ्या, मीठ इथं अजिबात जास्त घालू नका, कारण की डोसा भाजल्यानंतर यामधला जो काही पाण्याचा अंश आहे तो कम्प्लिटली निघून जातो, म्हणून अर्धा कप जे पीठ घेतलं होतं त्या अकॉर्डिंग आपल्याला मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये ना तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बारीक कट करून कांदा किंवा गाजर सुद्धा ॲड करू शकता. मी फक्त प्लेन बनवलेलं आहे. चला तर मग आता गरमागरम याचे मस्त असे डोसे बनवून घेऊया. तर डोसे बनवण्यासाठी इथं आपल्याला नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. यावरती हलकंसं तेल आपल्याला ग्रीस करायचं आहे आणि हे पीठ आपल्याला अगदी तळाशी ढवळून घेऊन तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. डोस्यांना छान अशी जाळी पडावी त्यामुळे ना आपल्याला हा तवा मस्तपैकी कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि गरम केलेल्या तव्यावरती आपल्याला हे बॅटर असं ॲड करायचं आहे. आपल्याला काहीच करायचं नाहीये, शेप वगैरे काहीच द्यायचं नाहीये, फक्त पळीने आपल्याला हे बॅटर असं तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. आणि बघू शकतात किती छान अशी जाळी याला पडलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती डोसा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, मधून आहे ना डोसा करपतो आणि साईडला तो कच्चाच राहतो. तर अशा वेळेस काय करायचं, आपल्याला हलकासा तवा आपल्याला आहे ना दहा दहा सेकंदासाठी चारी साईडनी असं पसरून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, ज्या काही डोस्याच्या कडा आहेत त्या सुद्धा छान अशा शिजल्या जातात आणि त्या आहे ना कुरकुरीत होतात आणि त्यामुळे काय होतं, डोसा खूप इझिली आपल्याला काढायला सुद्धा सोपा जातं.
आता सर्वात महत्त्वाचं काय माहिती का, डोसा आहे ना आपल्याला जोपर्यंत असा कोरडा पडत नाही ना वरतून तोपर्यंत अजिबात याला टच करायचा नाहीये, नाहीतर डोसा निघणार नाही, नाहीतर काढायला गेलं तर तुटू शकतो. म्हणून अगदी कुरकुरीत होईपर्यंत हा डोसा आपल्याला यावरतीच असाच भाजून घ्यायचा आहे. बघू शकतात हळूहळू साईड सुद्धा याच्या रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बघू शकतात वरची लेअर सुद्धा ड्राय झालेली आहे. तर हा डोसा भाजायला आहे ना आपल्याला हार्डली ना पाच ते सात मिनिटं आरामात लागतात, पण रिझल्ट मात्र खूपच छान येतो. बघू शकतात किती छान अशी सुबक याला जाळी पडलेली आहे आणि कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा डोसा सुद्धा करून दाखवते. बघू शकतात दुसरा डोसा सुद्धा किती जाळीदार झालेला आहे आणि कुरकुरीत झालेला आहे. बघायला गेलं ना तर हा डोसा बनवायला खूप जास्त काही अवघड नाहीये, फक्त तव्यावर टाकल्यानंतर आहे ना याला हँडल करायला आपल्याला खूप म्हणजे पेशन्स द्यावं लागतं. थोडक्यात सांगायचं, जोपर्यंत साईड स्वतःहून रिलीज होत नाही तोपर्यंत आपल्याला डोशाला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. एकदाची साईड रिलीज झाली की त्यानंतर आपण हा डोसा काढून सर्व करू शकतो. तर इथं आपला डोसा बनवून तयार झालेला आहे. हा गरमागरम डोसा लगेचच चटणीसोबत आपण सर्व करून घेऊया. तर बघू शकतात आपला मस्त असा डोसा इथे तयार झालेला आहे. हा डोसा आहे ना खूप सुंदर असा जाळीदार झालेला आहे आणि कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. तुम्हाला जर असं काही कुरकुरीत आणि झटपट बनणारं हेल्दी काही खायचं असेल ना तर हा डोसा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. दरवेळेस रव्याच्या डोशापेक्षा आहे ना हा डोसा तुम्ही ट्राय करून बघा. यानंतर तुम्ही रव्याचा डोसा कम्प्लिटली विसरून जाल, इतका चविष्ट हा डोसा लागतो. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपी.